36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सकाळी सकाळी मित्रांसोबत पोहण्यास गेलेल्या 15 वर्षाच्या मुलाचा हर्सुल तलावामध्ये बुडून मृत्यू झालाय. ही घटना रविवार 2 जून रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमध्ये तलावात बुडून मयत झालेल्या युवकाचं नाव मारुती पंडित कऱ्हाळे, वय वर्ष 15, राहणार राधास्वामी वस्ती, हर्सुल असं आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मारुती पंडित कऱ्हाळे हा त्याच्या मित्रांसोबत पहाटे 6 वाजेच्या सुमारास उठून व्यायाम करण्यासाठी हर्सुल तलाव परिसरात गेला. हर्सुल तलावातील पाणी पाहून त्याला पोहण्याचा मोह आवरला नाही. यानंतर मारुती याने लगेचच पाण्यात उडी मारली, परंतु पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्याने गटांगळ्या खाणं सुरू केलं. यावेळी त्याच्यासोबतच्या मित्रांनी परिसरातील नागरिकांना आवाज देऊन मदतीसाठी बोलवण्याचा प्रयत्न केला, परंतु मदत न मिळाल्यामुळे अखेर मारुती पाण्यात बुडाला. यानंतर परिसरातील सुरक्षा रक्षकाने ही बाब अग्निशमन विभागाला कळवली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे जवान, मुख्य अग्निशमन केंद्र पदमपुरा येथील पथक 10 मिनिटांत घटनास्थळी दाखल झाले. यावेळी उपअग्निशमन अधिकारी श्री ML Mungse, Ashok Khandekar, duty incharge LP Kolhe, अग्निशमन जवान संग्राम मोरे, दिनेश मुंगसे, सुजित कल्याणकर, प्रसाद शिंदे, छगन सलामबाद, दिनेश वेलदोडे, विजय कोथमिरे, रितेश कस्तुरे, संदीप मुंगसे, वाहन चालक चंद्रसेन गित्ते, मोहम्मद दुशाज या जवानांनी मारुतीला पाण्याबाहेर काढले. त्याला बेशुद्ध अवस्थेत घाटी रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी मारुतीला तपासून मृत घोषित केलं. या घटनेप्रकरणी हर्सुल पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.